1956 साली त्याचं नाव देण्यात आलं. माझी AIची बरीच भाषणं युट्यूबवर आहेत, तुम्ही केव्हाही ऐकू शकता. Machine learning, deep learning, large language model ते कशी चालतात ते मी खूप सांगितलेलं आहे. तेवढं डीप डीप की मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण मी आता एक फक्त सांगणार आहे की AIची सुरुवात जी झाली ती सिम्बॉलिक तऱ्हेने झाली. म्हणजे माणसाला आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये दोन भाग होते. एक यंत्राने माणसासारखंच वागायचं, तर ते कसं वागायचं, तर एक फिजिकल वागायचं आणि दुसरं इंटलेक्च्युअल वागायचं. फिजिकल वागायचं म्हणजे कसं की आपण जसे हालचाली करतो, आपण फिरतो, त्याला ऍक्सिस ऑफ रोटेशन म्हणतात किंवा ऍक्सिस ऑफ मुवमेंट म्हणतात. ते सगळ्या तऱ्हेने आपण हात वरती करतो, रांगतो, पायऱ्या चढतो, आपण ज्या ज्या तऱ्हेने मुवमेंट करतो सगळ्या मुवमेंट आपल्याला यंत्रणा आल्या पाहिजे. त्यात रोबोटिक्सची डेव्हलपमेंट झाली. पण फक्त मुवमेंटवरती अवलंबून नव्हतं, आणखीन दुसरं पण होतं की त्या मुवमेंट बरोबरच सेन्सेस, मी बघू शकतो, मी ऐकू शकतो, मला वास येऊ शकतो, मला स्पर्श होऊ शकतो, हे पण त्या यंत्राला कळलं पाहिजे. आता म्हणजे डोळे जे आहेत ना, म्हणजे मनात पुस्तकात लिहिलं त्याच्यावर, इनफॅक्ट बरीच पानं आहेत त्याच्यावर, इतका कॉम्प्लेक्स प्रकार. म्हणजे कम्प्युटर व्हिजन नावाचं माझं कस्टमर होतं बॉस्टनला, बॉस्टनच्या जवळ, म्हणजे मी ITत असताना, तर ते कम्प्युटरला डोळे म्हणजे दृश्य दिसणं, फक्त कॅमेरा नाही ना, डोळे म्हणजे कॅमेरा एक भाग झाला, पण त्याचा मेंदूशी संबंध, त्याचा मेमरीशी संबंध. आपण बघितल्यानंतर आपण मांजर ओळखतो. म्हणजे मला तर ते मिराकलच वाटतं की मांजर जेव्हा आपण ओळखतो, बघितलं क्षणी, हा क्षणी लहान मुलाला मांजर दाखवलेलं असतं, आई सांगते त्याला मांजर म्हणून, मांजराचा म्याव म्याव आवाज असतो, आणि हे सगळं तो मेंदूत स्टोअर करतो. तो एका ठिकाणी करत नाही, आता तुम्हाला माहितीच असेल, ते मेंदूतल्या वेगवेगळ्या भागात करतो, ते एकाच वेळी ते सगळं कसं कंपाईल केलं जातं, आपण ते आणलं जातं, हा आणखीन गंमतशीर भाग आहे. पण मुख्य म्हणजे ते सगळं स्टोअर तो करतो. आणि दुसऱ्या वेळा आता मी काय बोलतो ते बघायचं, आणि कम्प्युटरचं थोडंफार माहिती आहे त्यांना कळलं किती कॉम्प्लेक्स आहे ते. दुसऱ्या वेळेला वेगळ्या अँगलमध्ये बसलेलं, वेगळ्या रंगाचं, वेगळ्या आकाराचं मांजर तो बघितल्यानंतर तो मुलगा तरी मांजर सांगतो. हे भयंकर कॉम्प्लेक्स आहे, त्याला ग्राफिक्स आणि रोटेशन वगैरे मॅथमॅटिक्स माहिती आहे का? हे म्हणजे मनातली जी प्रतिमा आहे ती रोटेट करून त्या मांजराशी जुळते का आणि किती टक्के जुळते हे सगळं बघून सचे कॉम्प्लेक्स अल्गोरिदम तो मग एका सेकंदात आपलं आपण ओळखतो. हे मिराकल आहे. ते आपले डोळे, मेंदू यातलं जे कोऑर्डिनेशन, सांगण्याचा उद्देश असा का फिजिकल भाग झाला की चालणं, बोलणं, बोलणं नंतर पण चालणं, रांगणं, पायऱ्या, हे सगळं रोबोटिक्सचा झालं. बस सेन्सेस हा फिजिकल भाग झाला. दुसरा इंटलेक्च्युअल भाग झाला. तो इंटलेक्च्युअल भाग हा दोन तीन पायऱ्यांमध्ये गेला. एक म्हणजे सिम्बॉलिक AI, दुसरा म्हणजे मशीन डीप लर्निंग, आणि तिसरं लार्ज लँग्वेज मॉडेल, जसं ChatGPT वगैरे सगळं आहे. आता तिघांच्याशी मी 2-3 मिनिटात फक्त सांगणार आहे, आणि नंतर मग AIचा आत्ताच्या आपल्या विषयाशी काय संबंध आहे, कारण आता ते भाषेमध्ये AI वरतीच होईल म्हणजे. पण आत्ता म्हणजे सुरुवात जी झाली 1960, 70, 80च्या दशकामध्ये, ती एक्सपर्ट सिस्टम्स मधनं झाली. फिजिकल भागात चालली रोबोटिक्स मध्ये प्रगती चालली होती, पण ती प्रगती कमी. अजून सगळ्यात मागे जे क्षेत्र ते रोबोटिक्सच आहे. आता प्रगती खूप चाललेली आहे, म्हणजे ह्युमनॉइड रोबोट्स वगैरे असं सगळं होत आहे. पण इंटलेक्च्युअल भागामध्ये पहिल्यांदा सिम्बॉलिक आहे, म्हणजे डॉक्टर कसं काम करतो ते ज्ञान समजा आपण रोबोटला दिलं आणि नंतर मग ताप आला तर हिरवी गोळी घे, पोट दुखत असेल तर पिवळी गोळी घे वगैरे असं. तर ताप आला आणि पोट पिवळी आणि पोट दुखत असेल तर लाल गोळी घ्या असेल तर डॉक्टर करत नाही असं, पण अशा तऱ्हेने if then else, असं असेल तर तसं, असं असेल तर असं, असं करत त्यांनी हे सुरू केलं. असे नियम सगळे प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये घातले. If fever then अमुक tablet, if body ache then this, असं सगळं प्रोग्रामच्या भाषेमध्ये त्यांनी डॉक्टरचं ज्ञान त्या कम्प्युटरला दिलं. त्याला एक्सपर्ट सिस्टम्स असं म्हणतात. त्या खूप पॉप्युलर झाल्या त्यावेळेला. आणि सायकॉलॉजी सुद्धा तशाच निर्माण झाला, एलायझा आणि इतर अनेक. आणि त्यामध्ये आता अलीकडे चॅट बॉट्स वगैरे आणखीन जास्त झालेले आहेत की त्या तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही, त्याकडे नंतर येईल. पण मुख्य म्हणजे तर सुरुवात अशी झाली, पण नंतर ते फार यशस्वी ठरली नाही, कारण इतके रोग निर्माण झाले, इतक्या टेस्ट निर्माण झाल्या, CT scan अमुक तमुक, इतक्या प्रचंड उपचार निर्माण झाले की ते भयंकर टिकलं नाही. त्यानंतर त्यांना लक्षात आलं की लहान मुलगा शिकतो कसा, लहान मूल शिकतं कसं. तर लहान मुलाला आपण काही व्याकरणाचे नियम देत नाही, कर्ता कर्म क्रियापद, त्याला काही डिक्शनरी देत नाही. लहान मूल फक्त ऐकतं आणि ते ऐकून तो शिकतं. मग तो डेटा घेतो आणि डेटावरनं तो नियम बनवतो. व्याकरणाचे नियम तो ऐकून ऐकून तो शिकतो. मग तो गेला होता आणि ती गेली होती हे तो बरोबर सांगायला लागतो, त्याला कोणी सांगत नाही की तो असं असं बोल म्हणून. कर्ता कर्मक्रिया हे सगळं तो आपोआप सगळं तो ऐकून मग ते आपल्याला यंत्रात करता येईल का असं त्यांना वाटायला लागलं. हे फक्त नियम वगैरे देण्याच्या ऐवजी हे नियम द्यायचे फक्त नंतर रोग्याने विचारायचं माझं बॉडी एक होतंय काय करू, मग त्या नियमात जाणार आणि सांगतो लाल गोळी घे. मग लाल गोळी घेऊन तो नाही झालं तर तुमच्या तो अजून बरं होत नाही, मग तो म्हणतो मग एक्सरे काढ. ते नियमात जे बसवलं असतं त्याप्रमाणे तो उत्तर देणार. त्याच्याऐवजी डेटावरनं शिकणं, डेटावरनं पॅटर्न शोधणं म्हणजे AI. आपण जो बुद्धी अनेक प्रकारची असते, गार्डनरने सांगितलं आपल्याला माहितीच आहे, पण एक जे बुद्धीला आपण सगळ्यात जास्त महत्व देतो ते म्हणजे पॅटर्न रेकग्निशन. 1 3 5 7 पुढचा आकडा कुठला माहिती आहे, सगळे विषम आकडे आहेत, दोघांमध्ये 2चं अंतर आहे. तर पॅटर्न शोधणं म्हणजे बुद्धी हा प्रकार AI मध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरला गेला आणि त्यामुळे त्याच्यावर त्या मशीन लर्निंग आणि डीप लर्निंग अशा शाखा निर्माण झाल्या की त्याच्यावर आपल्याला शिकवता येईल का की मांजर ओळखण्याकरता आपण मांजराची 1000 चित्र त्याला दाखवली, त्याकरता मग ANN म्हणजे आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क वगैरे वापरतात, पण ते आता आपल्याला वेळ नाही. पण हे सगळं वापरून त्याला चित्र ओळखायला लावायची, त्याला डेटामधले पॅटर्न्स ओळखायला लावायचे. उदाहरणार्थ 5000 एम्प्लॉईज कस्टमर असलेल्या बँकेचा सगळा डेटा दिला आणि सांगितलं यातले संबंध शोध, आणि तर मग तो संबंध शोधतो की जो ग्रॅज्युएट झालेला आहे, जो MBA झालेला आहे, त्याला 3 वर्षाचा अनुभव आहे, त्याकडे मिनिमम एवढा पगार आहे, तो मोटार गाडी घेण्याची शक्यता 98% आहे. असं म्हणलं की लगेच ती बँक त्यांच्या कॉल सेंटरच्या लोकांना ते त्यांचे मोबाईल नंबर देते आणि आपल्याला मग फोन यायला लागला, तुला कार लोन हवाय का, कार लोन हवाय का. त्याचं कारण असं की हे डेटातले पॅटर्न ते शोधलेले असतात, ह्याला AI म्हणतात. तर बेसिकली हे सगळं सुरू झालं 2000 सालाच्या नंतर आणि 2013च्या पर्यंत ते सगळं झालं. 2013 साली इमेज नेट नावाची एक स्पर्धा झाली, त्यानंतर तो चित्र पण ओळखायला लागला, चित्र इमेज ओळखायला लागला, ती क्रांती झाली. तर त्याच्यातनं मेडिकल फील्ड आणि फेस रिकग्निशन, मग क्रिमिनल हे ओळखणं आणि अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी धुमाकूळ घालायला सुरुवात केली. 2017 साली लार्ज लँग्वेज मॉडेल नावाचा प्रकार आला, ज्याचं ChatGPT, Grok, नंतर जेमिनी वगैरे सगळी रूप आहे. ते सुरू झाल्यानंतर तो आता टेक्स्ट पण निर्माण करायला लागला, सगळं काही निर्माण करायला लागला. आणि ते निर्माण करण्याकरता त्याला आतापर्यंत सगळा डेटा म्हणजे विकिपीडिया, सगळ्या इंग्लिशच्या कादंबऱ्या, सगळं म्हणजे आतापर्यंत सायकॉलॉजीची सुद्धा शेकडो सेशन जी झालेली आहे, प्रश्नोत्तर, जो पेशंट आहे तो सांगतोय आणि थेरपिस्ट उत्तर देतोय, ते अशा तऱ्हेची लाखो हजारो सेशन सुद्धा तो खाऊन टाकलेलं आहे त्यांनी. हे सगळं तो शिकतो. आतापर्यंत लाखो प्रोग्राम सुद्धा त्याला फीड केलेले आहेत, म्हणजे डेटावरनं शिकणं जसं म्हटलं तसं फीड केलेलं आहे. आणि लार्ज लँग्वेज मॉडेल म्हणजे अशा सगळ्यावरनं तो शिकत जातो. म्हणूनच प्रोग्रामचे जॉब जातील असं म्हणतात तसं, कारण अनेक वेगवेगळ्या परिस्थितीत प्रोग्राम कसे लिहायचे हे तो शिकलाय ऑलरेडी. त्यामुळे आता मी नुसतं त्याला प्रॉब्लेम सांगितलं की तो प्रोग्राम लिहून देतो मला, कारण तो शिकलाय कसा प्रोग्राम लिहायचा ते, म्हणून प्रोग्रामचे जॉब जातील. तर म्हणूनच इतर अनेक यांच्यावर जो परिणाम होईल त्याच्यामुळे की इतका मोठा डेटा दिलेला आहे. म्हणूनच थेरपिस्टमध्ये की जेव्हा फर्स्ट सेशन पहिलं इनिशियल जे आहे की मला अमुक होत आहे, थेरपिस्ट लगेच, पूर्वी कसं होतं की आपल्या सिम्बॉलिक AI मध्ये किंवा एक्सपर्ट सिस्टम मध्ये थेरपिस्टचे असे प्रोग्राम्स तयार केले होते बघा. मला तर खूप निराश वाटतंय, मग तो म्हणतो तुला का निराश वाटतंय, ते कोणी विचारलं तुला का निराश वाटतंय, पण तो मला निराश वाटतंय याचं कारण मला माझी गर्लफ्रेंड सोडून गेली. मग तुझी गर्लफ्रेंड का सोडून गेली, मग तो म्हणतो की काय माझं भांडण झालं. मग तू भांडण का झालं, तू नीट वागला नाहीस का वगैरे. तर त्याच्या प्रश्नावरनं लगेच उपप्रश्न करून त्याच्याशी संवाद साधणं, पण ते यंत्र आतापर्यंत साधायचं. आत्ता सुद्धा यंत्रच करताय, पण आता अशा तऱ्हेच्या थेरपीचे अनेक सेशन्स तो ऐकतो आणि त्यातलं कुठल्या रुग्णाला, कुठल्या बॅकग्राऊंडच्या रुग्णाला, म्हणजे कृष्णवर्णी आहे का, हे आहे का, किती वयाचा आहे काय, यामध्ये काय काय त्याला उपयोगी पडलेलं आहे त्याचे रिझल्ट, हे तपासून त्या प्रकारची थेरपी सुद्धा तो चूज करू शकतो. हा त्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. त्या पुढचा भाग म्हणजे चॅटबॉट्सच निर्माण होतील, त्याच्या पुढे पण वेळ आहे, तुम्ही इतकं काळजी करू नका, पण 15-20 वर्षात तयार होतील चॅटबॉट्सच सगळी थेरपीचे सेशन्स घेतील 10 वर्षात, 15 वर्षात. पण मला स्वतःला असं वाटतं की मशीन्स रिप्लेस कधीही करू शकणार नाही, माणसांची गरज भासणार, कारण ह्युमन टच भयंकर महत्वाचा आहे. तुम्ही नुसती प्रश्नोत्तर देत नसता, तुम्ही फेस रिडिंग करता, तुम्ही बॉडी लँग्वेज तुम्ही बघता, तो बोलताना तो हात कापतोय का किंवा तो ऑकवर्ड आहे का, त्याचा कॉन्फिडन्स कसा आहे, हे तुम्ही सगळं टिपत असता. पण उद्या मग सांगितलं कम्प्युटर व्हिजन जेव्हा येईल आणि कम्प्युटर व्हिजन सारखं त्यातनं इंटरप्रिटेशन सुद्धा येईल, तर एक 10-20 वर्ष लागतील माझ्यामते, तेव्हा तो जो ह्युमनाइड रोबोट असेल त्याला ते पण कळेल, हा बॉडी लँग्वेज तो तेही त्याला कळेल की हा नर्वस झालेला आहे, अमुक प्रश्न विचारला तो जास्त नर्वस होतोय, हे सगळं जो त्याला कळायला लागेल. आणि त्यावेळेला मात्र अनेक लोकांच्या जॉबवरती किंवा याच्यावरती परिणाम होऊ शकेल, पण ते खूप दूर आहे, ते व्हायला अजून 15, 20, 30 वर्ष वगैरे लागतील. पण हे सगळं त्या दिशेने चाललेलं आहे, तो आपल्याला कळलं पाहिजे. तर हे लार्ज लँग्वेज मॉडेल्स नंतर हे सगळं सुरू झालं आणि यामुळे आता 2-3 महत्वाच्या गोष्टी होणार आहेत. एक आत्ता सांगितलं तसं थेरपीवरती परिणाम होणार आहे. दुसरं म्हणजे ड्रग डिस्कवरी, त्याचा एक फायदे पण आहे. कित्येक वेळेला सेक्शुअल प्रॉब्लेम्सच्या विषयी किंवा इतर अनेक इम्पॉर्टन्स असेल किंवा इतर अनेक प्रॉब्लेम्स असतील त्याच्याविषयी बोलायला म्हणजे ह्युमन थेरपिस्टच्या समोर बोलायला कित्येकांना लाज वाटते किंवा ऑकवर्ड वाटतं. यंत्र जर का असेल तर ते बोलू शकता, हा त्यातला फायदा आहे. पण ते तोटे असे की एका लिमिटच्या पलीकडे यंत्र तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही, की निदान तेवढा कम्फर्ट तरी देऊ, आज तरी, उद्याचं माहित नाही, आज तरी यंत्र आपल्याला तेवढा कम्फर्ट देऊ शकत नाही. त्यामुळे पुढची 10, 15, 20 वर्ष तरी माणसाला पर्याय नाही. पुढचं मी काही सांगू शकत नाही, कारण हे जग इतकं वेगाने बदलत आहे, तुम्हाला सांगतो मी. पण दुसरा एक प्रकार म्हणजे ड्रग डिस्कवरी. प्रत्येक औषध निर्माण करायला वर्षोनुवर्ष लागायची, पण आता AI आणि क्वांटम कम्प्युटिंगमुळे कित्येक वर्ष हे कित्येक आठवडे आणि कित्येक महिन्यावर आलेलं आहे. एस्पेशली अल्फा फोल्ड नावाचं जे झालं, म्हणजे प्रोटीनचं फोल्डिंग कसं होतं हे डेमिस हसाबिसनी काढलं शोधून. आणि डेमिस हसाबिस जेमिनीचा मुख्य आहे, म्हणजे गुगल मधल्या डीप माइंडचा मुख्य आहे तो, त्याचाच जेमिनी हे. डेमिस हसाबिसला 2 वर्षापूर्वी नोबेल प्राईज मिळालं केमिस्ट्रीचं, प्रोटीन फोल्डिंगचं त्यांनी हे लावलं म्हणून. आणि त्यांनी जो धुमाकूळ घातलाय, कारण प्रोटीन स्ट्रक्चर आणि त्याचं फोल्डिंग माहीत असणं हे इतकं महत्वाचं आहे, ज्यांनी मेडिकल माहिती आहे त्यांना माहीत असेलच अर्थात, की इतकं प्रचंड महत्वाचं आहे की ड्रग डिस्कवरी म्हणजे कुठला प्रोटीन कुठल्या याला उपयोगी पडेल आणि तो मॅन्युफॅक्चर कसा करायचा, हे त्या कोडं त्याच्यामुळे Demis Hassabis has gone on record to say की हे this is, म्हणजे मला स्वतःला अजून विश्वास नाही, पण तो स्वतः त्याचे व्हिडिओज आहेत आणि तो नोबेल लॉरेट आहे, त्यामुळे नुसतं असं लाईटली घेऊन चालणार नाही. तो म्हणतो पुढच्या 10 वर्षात, please listen to this carefully, पुढच्या 10 वर्षात आपल्याला नोन मेजर सगळ्या इलनेसेस वरती आपण मात करू.
काय भयानक स्टेटमेंट आहे. म्हणजे अल्झायमर्स, कॅन्सर, डायबिटीज सगळ्यावर आपण इतका प्रचंड AI आणि quantum computing revolutionise drug discovery and therapies आणि सगळं, म्हणजे उपचार आणि सगळं. आणि तो बोलतोय, हा व्हिडिओ ऐका तुम्ही, डेमिस हसाबिस बरं का. तर आता मला 10 होईल की नाही माहित नाही, 15 20 लागतील, पण एकंदरीत 20 वर्षात आपण मात करून नवीन आणखी निर्माण होतील. पण ओव्हरऑल जी ड्रगची इफेक्टिव्हिटी शोधणं, त्याच्या टेस्ट घेणं, ह्या सगळ्या इतक्या फास्ट होतील. क्वांटम कम्प्युटिंगचा अतिशय एकाच वेळी तो पॅरलल अनेक गोष्टी करू शकतो, त्यात मी आता शिरत नाही. पण ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणून प्रचंड वेगाने आपल्याला औषधं पण निर्माण होतात. एक थेरपी, दुसरे औषध, दोन्ही ह्याच्यात अतिशय वेगाने उद्याच्या जगात हे होणार. आता मी शेवटल्या फक्त 4-5 मिनिटाकडे येतो. पण एवढं सगळं असलं तरी सुद्धा जोपर्यंत आपण आपली समाज व्यवस्था बदलत नाही तोपर्यंत ह्याच्यातनं उपाय नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण आपला समाज म्हणजे ज्याला मी निओ लिबरल कॅपिटलिझम म्हणतो, 1980 नंतर तिकडे रेगन आणि इकडे थॅचर आणि भारतामध्ये 90 सालापासून सगळं खाजगी करा, सरकारी काही नको, फक्त नफ्याच्या आणि मागे धावणारी अर्थव्यवस्था, फक्त पैसा आणि प्रसिद्धी ह्याच्या मागे धावणाऱ्या समाज व्यवस्था, यशाची व्याख्याच मुळे ती करणं, सातत्याने तुलना करणं. म्हणजे नेहमी म्हणतो की म्हणजे आपल्याला आता इतकी स्पर्धा झालेली आहे की तुम्हाला ट्रेडमिलवर आपल्याला जसं स्थिर राहण्याकरता पळावं लागतं तसंच आहे, तुम्हाला सातत्याने घाई घाई. एक तुम्हाला स्टॅटिस्टिक्स सांगतो की आत्ताची टेक्नॉलॉजी अशी आहे की आपल्याला फक्त 3.5 दिवस 3 दिवस काम केलं तरी सगळ्यांना खायला प्यायला मिळेल अशी आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे. पण तरी 5 दिवस 6 दिवस वीकेंडला सुद्धा कॉन्फरन्स कॉल रात्री 9 पर्यंत.